नमस्कार, आप देख रहे हैं WH news, जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सर्व पत्रकार बंधूंचं, भगिनींचं मनपूर्वक इथं स्वागत करतो. अतिशय महत्वाची अशी ही विदर्भाच्या दृष्टीने वार्ताहर परिषद आमचे नेते व राज्य भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी ठेवली आहे. काँग्रेसचे गडचिरोलीचे माजी आमदार तसेच विद्यमान प्रदेश काँग्रेस आदिवासी विभागाचे राज्याचे अध्यक्ष डॉक्टर उसेंडी साहेब यांचा आज आपण राजीनाम्याची माहिती कळली आणि विशेष करून पैशाचा व्यवहार होऊन काँग्रेस तिकीट वाटप करते आहे आणि सातत्याने मागच्या कित्येक वर्षापासून आदिवासी समाजाला वाऱ्यावर सोडून देण्याच्या साठी त्यांनी आज काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. आणि मी आज अतिशय आनंदाने सांगू इच्छितो की सन्मान्य बावनकुळे साहेबांच्या हस्ते उपस्थितीमध्ये त्यांचा भाजपामध्ये प्रवेश होता. मी विनंती करतो बावनकुळे साहेबांना की त्यांनी त्यांचं पक्षामध्ये स्वागत करावं.
बहुत बहुत अभिनंदन.
हा डॉक्टर आहे तर आपल्या इथून झाला लता मंगेशकर झाला ना तुझा. बाकीचे लोक उनके नाम
विनय नाम देते सब.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
एक बाकी.
या, स्वागत आहे तुमचं. Very good. नमस्कार, स्वागत. बसा या.
नामदेव बोला. नामदेवराव. मी बोलतो.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले, या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, या मंचावर उपस्थित असलेले चिमूरचे आमदार आदरणीय कीर्तिकुमार बांगडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय देशमुख साहेब आणि आमच्या आदिवासी काँग्रेसचे नागपूर शहरचे अध्यक्ष प्रदीपजी मसराम, ग्रामीणचे नागपूर आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष दशरथजी मसराम, अनिलजी मरसकोले आणि उपस्थित संपूर्ण पत्रकार बंधूंनो, मी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष आणि या पदाच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाला काँग्रेस पक्षाशी जोडण्याचा प्रयत्न केला.
एवढ्या.
काही प्रमाणात मी यशस्वी झालो आणि आदिवासीसाठी राखीव असलेला गडचिरोली चिमूर हा लोकसभा क्षेत्र हा मानव विकासाच्या निर्देशांकाच्या बाबतीमध्ये अतिशय मागासलेला दुर्गम आकांक्षित मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणी मी मागच्या 2014 मध्ये वातावरण काँग्रेस पक्षाच्या विरोधात असताना सुद्धा पक्षाने जबाबदारी दिली, मी लढवली, 3 लाख मतं मला मिळाली. पुन्हा 19ला सुद्धा मी ती लोकसभा लढवली. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी काम केलं जिल्हाध्यक्ष म्हणून आणि 1,42,442 मतं ही 14 पेक्षा 19ला जास्त मिळाली. आणि त्यानंतर सुद्धा मला 14 मध्ये लोकसभा लढवल्यानंतर मी सिटिंग MLA असताना सुद्धा मला विधानसभेची सीट दिली नाही. महाराष्ट्रातील सगळे लोक पडले, फक्त दोघेच निवडून आले, बाकी जे पडले होते त्यांना विधानसभेची दिली, मला दिली नाही. तरी मी कुठल्याच प्रकारचं काही रोष व्यक्त केला नाही, सतत काम करत 19ला सुद्धा 1,42,000चं मताधिक्य वाढल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी विधानसभेची मला तिकीट दिली नाही. नाना पटोले साहेब सारखे पडले, अशोकराव चव्हाण साहेब पडले, सुशीलकुमार शिंदे साहेब पडले, त्यांना विधानसभेची तिकीट दिली पण मला दिली नाही. आणि 14 आणि 19च्या विधानसभेमध्ये बाहेर क्षेत्रातील महिला उमेदवार दोन्ही त्यांना दिलं आणि त्या बाहेरच्या असल्यामुळे पराभूत झालं, त्या झाल्या. त्यानंतर मी सतत काम करत राहिलो ना. आता जे लोकसभा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये वातावरण अतिशय चांगलं असताना, फेवरेबल असताना आता फक्त बाहेर जिल्ह्यातील जो काही उमेदवार आहे त्यांनी त्या ठिकाणी दिलं. तर आमचं म्हणणं हेच होतं की आम्ही इथं काम करतो, आम्ही स्थानिक आहोत, आमचे प्रश्न आम्हाला माहीत आहे, आम्हाला ते प्रश्न सोडवायचे आहे. अशी मेहनत करत असताना सुद्धा तुम्ही फक्त बाहेरवाल्यांकडे पैसे जास्त आहेत, तुमच्याकडे पैसे नाही म्हणून जर उमेदवारी तुम्ही आम्हाला देत नसाल तर हा कुठेतरी काँग्रेसमध्ये जो गोरगरीब माणूस कार्यकर्ता स्वतःच्या पैशांनी काम करतो आहे, पक्ष वाढवण्याचं काम करतोय, त्याच्यावर हा अन्याय आहे. हा अन्यायाच्या विरोधामध्ये म्हणून आम्ही जर प्रदेश अध्यक्ष आदिवासी काँग्रेसचा याला जर न्याय मिळू शकत नसेल काँग्रेसमध्ये तर सर्वसामान्य आदिवासींना मी काय न्याय देऊ शकू? म्हणून या सगळ्या बाबीचा विचार करून मी आज प्रदेश आदिवासी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि मला जे योग्य प्रकारचं वाटेल कार्यकर्त्यांसोबत चर्चा केलेली आहे. जी लोक आम्हाला संधी देतील, विकास करण्याची संधी देतील, आज त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आहे, बाकीचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्यामुळे जो पक्ष आम्हाला ती संधी देईल त्या पक्षामध्ये आम्ही काम करण्याचा ठराव केला. सोबतच संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना आदिवासी काँग्रेसच्या लोकांना जिल्हा काँग्रेस कमिटीचे लोक कधीही महत्व देत नाही, त्यांना विचारत नाही. ते फक्त आदिवासी लोक आमच्या पाठीमागे येत राहतील अशा प्रकारची भूमिका हे घेत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा, आम्ही सुद्धा या लोकशाही प्रवाहामध्ये येऊन आमचा विकास आम्ही साधावं, आमचं कोणीतरी कॉग्निझन्स घ्यावं, आमचे तेवढंच सहभाग. आज या विदर्भामध्ये 10 लोकसभा क्षेत्रामध्ये 24 लाख आदिवासीची लोकसंख्या आहे. या 24 लाख आदिवासी लोकसंख्यामध्ये जे मेजॉरिटी कास्ट आहेत त्याच्यातले त्या लोकांना डावलून ते वेगळ्या प्रकारचं एक उमेदवारी दिली, त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही या पक्षाचा राजीनामा. आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी म्हटलं की आम्ही खंबीरपणे तुमच्या गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या पाठीमागे राहू. आदरणीय देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकासाचं एक मॉडेल तयार झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून केंद्रामधील सरकार आणि राज्यामधील सरकार यांच्यामधून गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही सहकार्य करू अशा प्रकारचं वचन दिलेलं आहे आणि त्यामुळे आज मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
काँग्रेसची तिकीट होती, भाजप.
नाही, मला तिकिटाची अपेक्षा नाही. संधी काम करण्यात आम्हाला बिना पदानी सुद्धा काम करता येतं, सरकारच्या माध्यमातून काम करता येतं.
तो कांग्रेस में रह के काम क्यों नहीं किया?
कांग्रेस की सरकार नहीं है, केंद्र में नहीं है, राज्य में नहीं है, आने के कोई आसार नहीं है. किस बलबूते पे हम वहां पे, अभी 10 साल से हम वहां पे है, ये कर रहे हैं, कोई मौका ही नहीं, तो ऐसे परिस्थिति में हम क्या करें?
फिर टिकट क्यों मांग रहे?
टिकट मांग रहे थे, हमको मौका मिले कर.
जब कांग्रेस ने कार्य नहीं किया है, फिर आप टिकट क्यों मांग रहे थे?
हाँ.
आपको टिकट नहीं मिली, इसलिए आपने बीजेपी ज्वाइन किया?
नहीं, हम विकास के लिए टिकट मांग रहे थे. शायद हमें टिकट देते, हम चुन के आते थे, लोकसभा में उस समस्याओं का हम उजागर करते और उसके माध्यम से उस क्षेत्र का विकास में हम योगदान देते, इसके लिए.
एकदा एकदा आमदारकी, दोनदा खासदारकीचे उमेदवार, अचानक युवा निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही कोणाची घेताय? पक्षात तुमच्या काही संधी असतात?
आम्ही निष्ठावानच होतो. आम्ही आजही आमची तिकीट सीएसी मध्ये कन्फर्म झाल्यानंतर त्यांच्यातले जे कुरघोड्या आहेत एकामेकाचं तिकीट कापण्याचं, त्या गटबाजी आणि कुरघोडीमुळे आमची तिकीट कापल्या गेली, याचं आम्हाला दुःख आहे.
तुमचा रोख कोणाकडे आहे नेमका? मुकुटपुरीकडे आहे की आणखी कुठे?
नाही, प्रदेश लेवलवर आहे, जिल्हा लेवलवर आहे, जिथं तिथं म्हणजे बघावं तिथं कुरघोडीचं सत्र आहे. त्याच्यामुळे कोणाला एकाला काही म्हणत
टिकट कटी, इसलिए आपने बीजेपी ज्वाइन अभी तो आपने
नहीं, नहीं, टिकट कटिए, हमें मौका चाहिए काम करने का. उन्होंने मौका दिया रहता तो हम काम करते थे.
काय भाजपकडनं काय प्रॉमिस करण्यात आलं? कुठली जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे आणि या सगळ्या याच्यात भूमिका कोणाची महत्वाची होती?
आम्हाला दुःख एवढं वाटतं, जेव्हा आमचा आदिवासी माणूस, एखादा मुलगा मरण पावला, त्याला मोटरसायकलवर घरापर्यंत डेड बॉडी न्यावं लागतं, त्याचं दुःख आम्हाला होतं. हे ते चित्र तिथं आहे. ते चित्र बदलवण्याची संधी आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळण्याचा शब्द दिलेला आहे, आश्वासन दिलं आहे. त्यामुळे
राजू पारनेकर हा दुसरा काँग्रेसचा धक्का आहे, अजून किती धक्के?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे आदिवासी आघाडीचे काँग्रेसचे अध्यक्ष यांनी आज माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी नामदेव उसेंडीजी आणि त्यांच्यासोबतचे 22 राज्याचे जिल्हाध्यक्ष,
22 जिल्ह्याचे.
22 जिल्ह्याचे आदिवासी आघाडीचे काँग्रेसचे अध्यक्ष यांचाही त्यांनी माझ्याकडे आज पक्षप्रवेशाकरता विनंती केली आहे. नामदेव उसेंडीजी यांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो आणि हे करतानाच जेव्हा नामदेव उसेंडीजी, देवेंद्रजी आणि मला भेटले, त्यांनी स्पष्टपणे कुठल्याही तिकीटची अपेक्षा न करता विधानसभा, लोकसभा आणि कुठली, त्यांनी एकच वाक्य आमच्यासमोर मांडलं, मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची. मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीवर आणि आदिवासी समाजामध्ये न्याय मिळवून देण्याकरता मोदीजी ज्या पद्धतीने काम करतायत, आदिवासी समाजाला, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला न्याय मिळण्याकरता आणि विशेषतः गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी असल्यामुळं देवेंद्रजीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गडचिरोली जिल्ह्याचे उद्योग, तिथे असलेली बेरोजगारी आणि माननीय देवेंद्रजींनी आज बघितलं असाल की पुढच्या 10 वर्षात गडचिरोली हा महाराष्ट्रामध्ये जसं शेवटचा जिल्हा म्हणतो, तो पहिला नंबरचा जिल्हा विकसित होईल असा शब्द नामदेव उसेंडी आणि सर्व आदिवासी समाजाला, बंधू भगिनीला दिला. नामदेव उसेंडीने मला हेही म्हटलं, सांगताना ते राहून गेलं की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आदिवासी समाजातील एक शिक्षक महिला आमच्या भगिनीला द्रौपदी मुर्मूजीला देशाचं राष्ट्रपती पद आणि त्या पदावर बसवण्याकरता मुख्य भूमिका माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी केली आणि त्यामुळं तोही एक आदिवासी समाजामध्ये एक सकारात्मकता त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे. आपण बघितलं असाल, राहुल गांधीची भारत जोडो यात्रा सुरू झाली. नंदुरबारमध्ये जेव्हा आली तेव्हा नंदुरबारचे 5 वेळा आमदार असलेले, तिथले पालकमंत्री असलेले, मंत्री असलेले पद्माकर वळवी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. आज आदिवासी समाजातले मोठे नेते ज्या विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये समाजाच्या घराघरापर्यंत त्यांचा कनेक्ट आहे, असे नामदेव उसेंडीचे आज पक्षप्रवेश करताय. काँग्रेसची हालत तर इतकी खराब झाली आहे, सिटिंग आमदार काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत गेले आहेत. खरं तर आत्मपरीक्षणाची गरज आहे केंद्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाला आणि राज्याच्या नेतृत्वाला. आणि उसेंडींनी हे सांगितलं की एखाद्या कार्यकर्त्याचं मोजमाप हे पैशावर होऊ शकतं, पैसे नाही म्हणून त्यांना तिकीट मिळत नाही. ही जी काँग्रेसची परिस्थिती आहे ती त्यांनी मांडली आहे. मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल, नामदेव उसेंडीच्या नेतृत्वाला भारतीय जनता पार्टी ही उंची देईल.
नामदेव उसेंडीचे जे स्वप्न आहे गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाचे, ते स्वप्न देवेंद्रजीच्या नेतृत्वात पूर्ण होतील. मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताचा संकल्प करण्याकरता आमचे नेते अशोक नेतेजी ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांची उमेदवारी ते मोठ्या प्रमाणावर उचलून धरतील. आणि मला विश्वास आहे की नामदेव उसेंडींच्या सहकार्याने देवेंद्रजीच्या नेतृत्वात मोदीजींच्या गॅरंटीवर अशोक नेते हे आतापर्यंतचा सर्व इतिहास मोडतील. मी आजच गडचिरोली जाऊन आलो आहे. मला वाटतं हा जो पक्षप्रवेश आहे हा भारतीय जनता पार्टीला मजबूती देणार आहे, पक्षाचं संघटन मजबूत करणार आहे, आदिवासी समाजामध्ये न्याय मिळवून देणारा पक्षप्रवेश आहे. या पक्षप्रवेशाने पक्ष आमचा मजबूत होतो आहे. आणि मी पुन्हा आपल्या माध्यमातून तमाम जनतेला, नागरिकांना विनंती करेल की 2024चा देश 2024 ते 29 या काळामध्ये मोदीजींनी देशाची तिसरी आर्थिक महासत्ता भारत बनेल ही जी गॅरंटी दिली आहे, मोदीजींच्याच गॅरंटीला, संकल्पाला साथ देण्याकरता जो जो पक्षामध्ये येईल, जो जो पक्षात येईल त्याला आम्ही आमचं दुपट्टा दाखवून स्वागत करू आणि या विकसित महाराष्ट्राकरता, विकसित भारताकरता सर्वांची साथ घेऊ. जेवढे जेवढे लोक आमच्याकडे येतील त्या सर्वांना आमच्या पक्षामध्ये योग्य स्थान देऊ, हे आपल्या माध्यमातून सांगतोय.
माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की माझ्या तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही आदिवासीचे नेते आहात. कहना है कि कांग्रेस के विधायक को, नागपुर के ग्रामीण के विधायक को आप लोग ने प्रलोभन देके दूसरी पार्टी में लिया और विधायकों को, नेताओं को प्रलोभन देके बीजेपी या शिवसेना में प्रवेश कराया जा रहा है, ऐसा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष ने आरोप लगाया।
आणि सर्व तुमच्याकडे उमेदवार नाही, सर्व इतर पक्षांनी घेतलेले उमेदवार, असा एक आरोप.
हिंदी में सर, ये हिंदी में।
क्योंकि कहा गया है कि दूसरों के यहाँ से चीजें लाते और अपना घर सजाते और अपना कह के डिक्लेयर करते।
प्रलोभन शब्द इस्तेमाल किया गया है।
इस देश में विकसित भारत का संकल्प को साथ देने के लिए, मोदी जी को साथ देने के लिए पूरा देश खड़ा हो रहा है. और ऐसे में कांग्रेस पार्टी के विधायक रहे, जैसे राजू पारवे जी है, नामदेव उसेंडी जी एक पूर्व विधायक है, पद्माकर वडवी जी जैसे पूर्व विधायक है और आगे भी आएंगे, अशोक चौहान जी आए पार्टी में. देखिए, ये उनको आत्मपरीक्षण करना है.
अपने जीवन जिन्होंने कांग्रेस में पूरा दिया, समर्पण किया है, ऐसे लोगों को नहीं संभाल पा रहे। अगर नाना पटोले जी ठीक तरह से राजू पारवे को संभालते, ठीक तरह से नामदेव उसेंडी का सम्मान करते, ठीक तरह से पद्माकर वड़वी जैसे नेता का मान करते, अशोक चौहान जी को जिस प्रकार से क्रिटिसाइज किया गया, ये उनकी गलती है और हमारी पार्टी तो क्लियर है। हम तो जो जो पार्टी में आएंगे उनको हम लेंगे, क्योंकि हम सन्यासी तो है नहीं, हम राजनीति में काम करने वाले एक बड़े पार्टी के लोग हैं। जब राजनीति के बड़े पार्टी के लोग हैं तो हम जब उसेंडी जी जैसे नेता हमको मिलते हैं और बोलते हैं कि मेरा जीवन मैं आदिवासी समाज के लिए आगे लेके जाना चाहता हूं, तो क्यों हम नहीं लेंगे? राजू पारवे जी अगर मुख्यमंत्री के पास जाते हैं और कहते हैं कि मेरे लोकसभा क्षेत्र के विकास के लिए आप मुझे भरोसा करिए, क्यों नहीं किया जाना चाहिए? हम तो सन्यासी नहीं है। भारतीय जनता पार्टी मजबूत करनी है, देश के विकास को आगे लेके जाना है और मोदी जी की गारंटी ली है, तो मुझे लगता है उन्होंने खुद का आत्मपरीक्षण करना चाहिए। क्यों उनके लोग चले जा रहे हैं, क्यों लोग छोड़ रहे हैं, क्यों राहुल गांधी पे विश्वास नहीं हो रहा है, क्यों राहुल गांधी पिछले आगे के 2047 तक प्रधानमंत्री नहीं बन सकते, 2047 तक राहुल गांधी प्रधानमंत्री नहीं बन सकते। राहुल गांधी का नेतृत्व देश और महाराष्ट्र, कोई उनका नेतृत्व आगे जाएगा ऐसा किसी को लगता नहीं है। भारत जोड़ो यात्रा में कांग्रेस पार्टी रोज टूटते जा रही थी और भारतीय जनता पार्टी मजबूत होती जा रही थी। राहुल गांधी ओबीसी का अपमान करते हैं, राहुल गांधी आदिवासियों का अपमान करते हैं, राहुल गांधी स्वतंत्र वीर सावरकर का अपमान करते हैं, राहुल गांधी विकसित भारत की बात करते नहीं है, राहुल गांधी मोदी जी के खिलाफ ओनली बात करते हैं। हमारे कांग्रेस के नेता रोज क्रिटिसाइज करते हैं, विकास की बात करते नहीं है। और भारतीय जनता पार्टी के साथ जो लोग आ रहे हैं, मोदी जी के, देवेंद्र जी के नेतृत्व में आ रहे हैं, उनको 100% मालूम है कि आगे 2047 तक इस देश को आगे लेके जाना है तो केवल और केवल भारतीय जनता पार्टी का ही में जाना चाहिए और अपना नेतृत्व और अपना कार्य सिद्ध करना चाहिए। ऐसा
भाजपची ओळख मार्केटिंग विकासाची आहे, मार्केटिंग विकासाची भाजपची ओळख आहे. मात्र काँग्रेस मुक्त भारत असा घोषणा दिली आणि आता काँग्रेस युक्त भाजप असं होत आहे. भाजपचे जे जुने पदाधिकारी आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, त्यांच्यात नाराजी.
आहे ती कशी दूर करणार?
मी आपल्याला सांगतो की कोणीही कार्यकर्ता आमचा नाराज होत नाही. आमच्याकडे स्पेस आहे, आमच्याकडे मान आहे, आमच्याकडे सन्मान आहे, आमच्याकडे मोदीजी आहे, आमच्याकडे देवेंद्रजी आहे, आमच्याकडे नितीनजी आहे, आमच्याकडे छाया आहे. सर्वांना सोबत घेऊन घेण्याची भावना आहे, सर्व समाजाला सोबत नेण्याची भावना आहे. आणि त्यामुळं
राज्यसभा की सीट के लिए अशोक चौहान से बेहतर कोई भाजपा में नहीं था क्या?
देखिए, उन्होंने इतना जीवन कांग्रेस पार्टी में देकर समाज की सेवा करने का प्रयास किया और जब वो लेवल का नेतृत्व आता है, वो नेतृत्व को हम डाउन रखेंगे, ऐसा कैसे सोच सकते हैं आप?
पण 50-60 वर्षापासून ज्यांनी भाजपात काम केलं आहे त्या
भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं को ही न्याय मिला है, लेकिन अगर उस लेवल का नेतृत्व पार्टी में आता है तो उसका भी सम्मान करना चाहिए. ऐसा नहीं है राजनीति में कोई पुराना और नया नहीं होता है. राजनीति का अनुभव, राजनीति का समाज का आखिरी आदमी के लिए काम, यही महत्वपूर्ण होता है. नए पुराने की बात कोई भी बात पार्टी में नहीं होती है. नया कार्यकर्ता भी होगा, नामदेव उसेंडी भी आए तो नामदेव उसेंडी के जीवन देखिए आप, आपने पढ़ा होगा, एक डॉक्टर व्यक्तिमत्व है, पूरा जीवन उन्होंने डॉक्टर छोड़ के समाज के लिए काम किया है. कितना बड़ा उनका एजुकेशन, उनका बेटा MBBS अभी पास अभी अभी हुआ है. तो ऐसे लोग जब आते हैं तो ये समाज के लिए हितकारी होते हैं.
उसेंडी साहेब, माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही आदिवासीचं नेतृत्व केलेलं आहे. उसेंडी साहेब, तुम्ही
अमरावतीमध्ये लवकरच उमेदवार जाहीर होईल आणि 4 तारखेला आम्ही अमरावतीचा नामांकन दाखल करणार आहोत.
उसेंडी साहेब, माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे.
तुम्हाला असा आहे की बोलता बोलता आता बोलता बोलता मी असं बोलते की गडचिरोली जिल्ह्यामध्ये पक्षाला फेवरेबल.
नाशिकमध्ये माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी तिघही नेतृत्व बसून योग्य निर्णय करणार आहे.
उसेंडीजी, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही
भुजबळांना तिकीट देण्याबद्दलचा अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी निर्णय करतील.
बावनकुळे साहेब, उसेंडी साहेब, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही आदिवासी नेते आहात, आदिवासी तुम्ही नेते आहात, तुम्हाला
तर उद्या सकाळी
गडचिरोली, मेळघाट आणि आसाममध्ये आदिवासींवर अन्याय होत आहे.
9 वाजता, उद्या सकाळी 9 वाजता माननीय नितीनजी संविधान चौकातनं आपली पदयात्रा करणार आहे. आमचे सर्व हजारो कार्यकर्ते नितीनजीचा आणि राजू पारवे रामटेक लोकसभा आणि राजू पारवे महायुतीचे उमेदवार, नितीनजी महायुतीचे उमेदवार उद्या नामांकन अर्ज दाखल करणार आहे. माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, प्रफुल्ल पटेल, आम्ही सर्व त्या ठिकाणी महायुतीचे लोक, जोगेंद्र कवाडेजी असतील, सुलेखाताई कुंभारे आहेत, आम्ही सर्व महायुतीचे सर्व नेते पदाधिकारी उद्या या फॉर्म भरण्यासाठी असणार आहोत. आपल्यालाही विनंती करतो की सर्वांनी 9 वाजता संविधान चौकामध्ये यावं आणि उद्याच्या या महारॅलीमध्ये आपणही साक्षी व्हावं अशी विनंती मी आपल्याला करतो.
उसेंडीजी, माझा एक प्रश्न आहे. उसेंडीजी, माझा एक प्रश्न आहे. तुम्ही आदिवासी एक एक प्रश्नाचं उत्तर द्या ना उसेंडीजी. तुम्ही प्रश्नाचं उत्तर का नाही? उसेंडीजी.